नमस्कार, मी वंशिता जाधव आणि आपण पाहताय Swaraj live. Shiv Sena Mahad तालुका महिला आघाडीकडून भव्य मंगळागौर कार्यक्रम संपन्न. आमदारकीच्या चौकारात महिलांचा मोठा वाटा असणार आमदार भरतशेठ गोगावले. श्रावण महिन्यात संपूर्ण महाराष्ट्रात मंगळागौर कार्यक्रम उत्साहात संपन्न होत असतात. महाड विधानसभेचे लोकप्रिय आमदार भरतशेठ गोगावले नेहमीच गोरगरीब जनतेला मदत करण्यासाठी अग्रेसिव्ह असतात व महाड विधानसभेत सांस्कृतिक, क्रीडा, मनोरंजन कार्यक्रम विधानसभेतील नागरिकांसाठी करत असतात. आज दिनांक एकोणतीस आठ दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकात भव्य मंगळागौरी कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. हा कार्यक्रम आमदार भरतशेठ गोगावले यांच्या पत्नी सौ सुषमाताई गोगावले सुनबाई तसेच विकासशेठ गोगावले यांच्या पत्नी साधना गोगावले, कोमल गोगावले यांच्या माध्यमातून शिवसेना महाड तालुका महिला आघाडी यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला आमदार भरतशेठ गोगावले यांनी हजेरी लावत महिलांचा भाऊ म्हणून हजेरी लावली. जोपर्यंत तुमचा भाऊराया आहे तोपर्यंत काळजी करायची कारण नाही आहे असे उपस्थित महिलांना सांगितले. त्याचबरोबर सिनेमा अभिनेत्री शिवानी बावकर हिने सुद्धा कार्यक्रमात हजेरी लावली होती. तिने देखील मंगळागौर स्पर्धकांसोबत ठेका धरला. या कार्यक्रमाला रायगड जिल्ह्यातील महिला आघाडी पदाधिकारी व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आज हा <clears throat> मंगळागौराचा कार्यक्रम महिलांसाठी एक वेगळी पर्वणी आहे. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण माझी हे जे काही दर महिन्याला दीड हजार रुपये त्यांच्या खात्यामध्ये सुरू झालेले आहेत आणि त्याच्या अनुषंगाने आज हा कार्यक्रम आम्ही ठेवलेला आहे. हा कार्यक्रम ठेवत असताना आपल्याला सर्वांना कल्पना आहे की काही विरोधक वेगवेगळ्या चर्चा करतायत, ज्या काही ठिकाणी मुलींवरती अन्याय अत्याचार होत आहेत, काही बलात्कारच्या घटना घडतायत, अशा अनुषंगाने की आम्हाला त्यांना सक्षम बनवायचं आहे. त्यांना सक्षम बनवण्यासाठीच आपल्या सरकारने, आपल्या मुख्यमंत्री, आपल्या उपमुख्यमंत्री, आम्ही सगळ्यांनीच माझ्या या भगिनींसाठी दर महिना दीड हजार रुपये देण्याचं ठरवलं आणि ते सुरूही केलेलं आहे. तर हरकत नाही आहे, जे अन्याय अत्याचार होतात ते चुकीचे आहेत, त्याला कोणाला माफ केलं जाणार नाही आहे, ते आपल्याला सर्वांना कल्पना आहे. आणि आजचा हा कार्यक्रम होत असताना पुढचा कार्यक्रम ज्या ज्या महिलांनी आमच्या या सीआरपीच्या महिला असतील, बचत गटाच्या असतील, अंगणवाडीच्या असतील, मदतनीस असतील, या महिलांनी जे काम केलेलं आहे ते वाखाणण्याजोगं आहे आणि त्यांचा सत्कार समारंभ गणपतीच्या नंतर या सभागृहामध्ये आम्ही करणार आहोत. त्यांना एक वेगळी भेट आमच्या वतीने देणार आहोत, याची नोंद घ्यावी आणि सगळ्या भगिनींनी सक्षम व्हावं, कोणालाही घाबरायचं कारण आहे आणि अन्याय अत्याचाराला भियायचं नाही आहे, त्याला सक्षम राहायचं आहे. काही मदत लागली तर या विधानसभेचा आमदार म्हणून जे काय माझं कर्तव्य आहे ते मी या सगळ्या माझ्या भगिनींच्या पाठीमागे ठाम उभा आहे. काळजी करायचं कारण आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.